नमस्कार. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा व तसेच जे नवीन मतदार आहेत, युवा मतदार जे पहिला पहिल्यांदाच मतदान करीत आहेत, अशा सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देशाचा सर्वात मोठा सण हा लोकशाही लोकशाहीतील लोकसभा निवडणूक हा सण असून यामध्ये आपण सर्वांनी सहभागी होत आहेत व पहिल्यांदाच मतदान करत आहात, अशा सर्व बांधवांना पुन्हा पुन्हा शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही जे मतदान करणार आहात त्याच्यावर त्याच्यावरती देशाचं राजकारण पुढचं भविष्य असणार आहे. तरी जागरूकतेनं मतदान करावे आणि आपण लोकसभेला उमेदवारी अर्ज दाखल करणार होतो, परंतु हवं तेवढा आपला प्रचार झाला नाही. आपण हवे तितक्या लोकांपर्यंत पोहोचलो नाहीत, लोकांपर्यंत आपले विचार घेऊन पोहोचलो नाहीत, त्यामुळं आपण माघार घेतलेली आहे आणि येणाऱ्या फक्त आपण विधानसभेचा विचार करणार आहोत. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचा गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आपण उमेदवारी अर्ज दाखल करून लोकशाही मार्गाने निवडणुका लढवायचा प्रयत्न आहे. तरी येणारा जे लोकसभा निवडणूक होती आहे, आता उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया जवळपास संपलेली आहे, तर आपण अर्ज दाखल केलेला नाही. बऱ्याच युवकांना, मतदार बांधवांना अपेक्षा होती की आपले निर्णय काय आहे. यामध्ये कसं असतं, आपण जास्त लोकांपर्यंत पोहोचलो नाही. उगाच कोण्या चांगल्या होतकरू उमेदवाराला जर मतदान पडायचे असते तर त्याचे मतदान आपण खाऊन बसतो. आपल्याकडं कमी मतदान आहेत, मतदार आहेत, कमी लोकांपर्यंत आपला संपर्क झालेला आहे. अशा काळामध्ये उगीच कोणी म्हणू नये की बा मतदान खाण्यासाठी राजकारणात आला आणि इकडून तिकडून खाले. ह्या कारणापासून, ह्या ह्याच्यापासून लांब राहण्यासाठी आपण जास्तीत जास्त समाजकारणावरती भर देणार आहोत. म्हणून ह्या निवडणुकीमध्ये आपण सहभागी झालेलो नाहीत, परंतु मतदान अवश्य सर्वांनी करायचे. मी देखील करणार आहे आणि कोणता उमेदवार आपल्याला योग्य वाटेल त्याच मतदाराला आपण हे करायचं आहे. कशाचे आम्ही बळी पडायचं नाही, कशाचे ह्याचं. आपल्याला जे आरक्षणासाठी ज्यांना कार्य केलं, मी बी आरक्षणासाठी आंदोलनामध्ये सहभागी झालो, उपोषणामध्ये सहभागी झालो, परंतु तेवढं मला वेळ देता आला नाही हे मला समजलं असल्यामुळे मी निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी नाही आहे. तरी आपल्या मतदार बांधवाची किंवा आपल्या मित्रमंडळातील आजूबाजूच्या सर्व लोकांची इच्छा होती की काय झालेलं आहे किंवा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे का नाही, तर आज जाहीररित्या जाहीर करत आहे की आपण उमेदवारी अर्ज दाखल केला. धन्यवाद.